तिघही कलाकार एकाच घरात राहतात म्हणजे.
आईला रील्ससाठी मनवणं टास्क होता ह्यासाठी आईला, कारण मी रिटेकसारखे अरे अगं असं नाही असं, आणि ती कॅमेरा कॉन्शियस व्हायची. आता ती बऱ्यापैकी तिला सवय झाली आहे कॅमेऱ्याची, पण मग ती वैतागायची माझ्या. पण बाबांचं कसं की लॉकडाऊनमध्ये मी सुरू केलं आणि माझ्यासोबत आता रील बनवायला कोण आहे, आई आणि बाबाच. आणि आई वैतागायची की अरे काय किती रिटेक घेतो, पण बाबा रेडी व्हायचे. तर मग बाबांसोबत आधी मी रील्स बनवायला सुरू केले. आणि मला जे होतं की म्हणजे बाबांना त्यांचे काही नातेवाईक किंवा फ्रेंड्स म्हणत होते की अरे तू एक काय करतो, म्हणजे की ते बंद दरवाजा मागून ते बोलतात ना त्या गोष्टी, त्यांना माहीत नाही की घराबाहेर पडल्यानंतर बाबांना एकाच रस्त्यावर 10 लोकं ओळखतात. असं म्हणतं की तुझ्या बाबांनाच रिस्पॉन्स येतो, मला नाही येणार रे तेवढा, मला नाही जमत, असं तिचं होतं. पण
ते माझं वय बघतात आणि मी
हो.
वयामुळे ते जज.
हा म्हणजे तरुण रील मी काय बनवलं ते बघत नाही. मी हा म्हातारा असं काय वागतो, हा का असं नाचतो वगैरे.
असतो.
तो कंटेंटचं टॅलेंट ह्याच्याकडे आहे आणि करून घ्यायचं पण टॅलेंट ह्याच्याकडेच आहे. आम्ही फक्त करतो, बाकी सगळं इकडे म्हणजे मला हिरो बनवण्याच्या मागे हा हिरो आहे.
आणि आम्ही रील करायला घेतली ना, मग आम्ही हिचं जेवण थांबवायचो. मग आमच्या घरी 2-2 3-3 वाजता जेवण बंद.
हा आवाज नाही आला पाहिजे.
मग ती अजून वैतागायची की तुम्ही हे काय करताय.
अर्धा भार जवळजवळ त्यांनी उचललेला आहे आणि पुढे तो पूर्ण उचलेल याची आम्हाला खात्री आहे. आणि
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या सोशल मीडियावर ना एक गाणं ट्रेंडिंगला आहे, व्हायरलला आहे, ते म्हणजे तांबडी चामडी. आणि त्या गाण्यातून धमाल कलाकार आपल्या भेटीला येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तिघही कलाकार एकाच घरात राहतात, म्हणजे असं फार कमी होतं की चित्रपटसृष्टीत हे पाहायला मिळते, रीलच्या जगात पाहायला मिळते.
बरोबर,
आई, वडील आणि लेक आपल्यासोबत आहेत, तेजस, मनीष आणि वृषाली. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
बस मजेत. आम्ही खूप एक्सायटेड आहोत. ते तुम्ही जे आता म्हणालात पूर्ण कुटुंब आहे, त्याचबरोबर आमचा तेजसचा मित्र आकाश पण आहे आणि आमच्या सगळ्या ग्रुपचे मेंबर ह्या व्हिडिओमध्ये आहेत. त्यामुळे आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहे आणि पहिलाच म्युझिक व्हिडिओ आहे आमचा. खूप मजा आली आम्हाला बनवताना पण, कारण हे गाणं आधीच वाजत होतं, गाजत होतं, पण आता त्याचा म्युझिक व्हिडिओ बनवून तो इंटरनॅशनल लेवलला जाणार आहे आणि तो सर्व लोकांपर्यंत पोचणार आहे. त्यामुळे आम्हाला म्हणजे आता तो जेव्हा येईल तेव्हा आम्हाला कळेल की त्या रिस्पॉन्स कसा आहे. आम्ही मेहनत तर खूप घेतली आहे, खूप प्रेमाने बनवलं आहे आणि क्रेटेक्स आणि श्रेयसचे खूप खूप आभार, करण आणि ओमकारचे पण खूप खूप आभार, त्यांनी आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये घेतलं आणि आमच्याकडनं काम करून घेतलं. बघूया आता तुम्ही बघालच आल्यावर काय.
पण या गाण्यासाठी पहिला फोन कोणाला आला?
नाही, क्रेटेक्स बरोबर तेजस आणि
ते
हां, ॲक्च्युली काय झालेलं की क्रेटेक्सने माझ्यासोबत आणि आकाशसोबत कॉन्टॅक्टमध्ये तो होताच, पण आकाशला त्याने आधी एक सांगितलं की हे गाणं मी केलं आहे, ते अनरिलीज्ड होतं तेव्हा, रिलीज झालं नव्हतं. आणि त्याने सांगितलं की मला ह्याचं काहीतरी एक चांगली कन्सेप्ट करायची आहे. तर आकाशशी आणि माझ्याशी त्याचं बोलणं व्हायचं, तो म्हणायचा की तुमचे रील्स मी बघतो, मला खूप आवडतात वगैरे. आणि तेव्हाच आम्ही नुकते त्याचे एक म्हणजे त्याच्या इव्हेंट्सला वगैरे जायला लागलेलो. आम्ही पण पहिल्यांदा त्याचे इव्हेंट्स वगैरे अटेंड करत होतो, आम्ही कधी क्लबला वगैरे असं कधी गेलो नव्हतो. तर मग आकाशने त्याला सुचवलं की मनीष काकांना घे. ते त्याने एक सॉर्ट ऑफ एक छोटी कन्सेप्ट सांगितली की असे ते काका आहेत आणि ते एक ती तशी कन्सेप्ट त्यांच्या अराउंड रिव्हॉल्विंग तांबडी चामडीची असेल आणि मी त्यांचा मुलगा वगैरे, हे सगळं त्याने सांगितलं. आणि आकाशने मला पण सांगितलं की असं मी त्याला सांगितलं आहे. आणि मी बोललो काय कुठलं गाणं आहे, त्याने टाकलं तर नाही आहे. आणि मग आकाशने मला ते ऐकवलं, मी बोललो अरे हे काहीतरी वेगळंच आहे. मग क्रेटेक्सशी आमचं भेटणं बोलणं झालं आणि मग त्या आयडियाला आम्ही अजून फिनिशिंग टच दिला, अजून त्याला फ्रेश एक टच आणून दिला. आणि मग आम्ही जाऊन आता एवढं सगळं केलंय, तर हे सगळं होतंय, ते खूप भारी. हां, इंटरनॅशनल लेवलला म्हणजे स्पिनिन रेकॉर्ड्ससारख्या एवढ्या मोठ्या इंटरनॅशनल लेवलला जातं आहे एक मराठी गाणं आणि आमच्या पूर्ण कुटुंबाला घेऊन, आमच्या पूर्ण ग्रुपला घेऊन, हेच खूप भारी फिलिंग आहे.
इंटरनॅशनल. हां, तेच मोठी गोष्ट.
पण बाबांना घे असं सांगितलं होतं, आई या प्रोजेक्टमध्ये कशा इन झाल्या?
नाही, मलाही कल्पना नव्हती.
तिला पण माहीत नव्हतं.
एकदम शॉकिंग होतं. आणि तेजस म्हणाला, "आई तुझं पण काम आहे." म्हटलं, "माझं काय काम आहे?" तर एक आईचाच रोल होता तो. आणि पहिल्यांदा अनुभव होता आणि एकदम की मी पहिल्यांदा या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मला येते आणि खूप छान वाटलं मला खूप असं. हां, आता एक्सायटेड आहे खूप आणि तो व्हिडिओ आहे.
नर्वस.
थोडासा नर्वसनेस आहे की कसं बाबा आपलं काम झालं असेल.
कारण ती
सगळे बोलतात खूप छान झालंय, छान झालंय, तुमचंही काम छान झालंय. तर आता आम्हाला बघायचा आहे व्हिडिओ तो कसा आहे झालाय तो.
पण सोशल मीडिया म्हटलं ना की एक रील्स वगैरे असं म्हटलं की एक यंग जनरेशन आपल्या डोळ्यासमोर येते. पण या यंग जनरेशनच्या पिढीमध्ये तुम्ही एक भाव खाऊन जाताय. पण मला थोडंसं सांगाल का की म्हणजे कशी सुरुवात झाली? म्हणजे नक्कीच तुझ्यापासून झाली असेल, पण आई-बाबांना रीलसाठी मनवणं हा टास्क होता का की म्हणले?
आईला रील्ससाठी मनवणं टास्क होता ह्यासाठी आईला, कारण मी रिटेकसारखे अरे अगं असं नाही असं, आणि ती कॅमेरा कॉन्शियस व्हायची. आता ती बऱ्यापैकी तिला सवय झाली आहे कॅमेऱ्याची, पण मग ती वैतागायची माझ्या. पण बाबांचं कसं की लॉकडाऊनमध्ये मी सुरू केलं आणि माझ्यासोबत आता रील बनवायला कोण आहे, आई आणि बाबाच. आणि आई वैतागायची की अरे काय किती रिटेक घेतो, पण बाबा रेडी व्हायचे. तर मग बाबांसोबत आधी मी रील्स बनवायला सुरू केले आणि मला कळलं की मला पण आधी माहीत नव्हतं की बाबांमध्ये तो जो कलाकार आपण म्हणतो तो दडलेला असेल तितका त्या लेवलला. मला वाटायचं की मी सांगेन तेवढं ते करतील, पण ते त्याच्या वर जाऊन डिलिव्हर करायचे, तर त्याची मजा यायची. आणि तसंच बाबांचंच नाही आईचं पण, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये आहे वाटतं ते थोडं की जितकं सांगितलं त्याच्या वर जाऊन डिलिव्हर थोडं करणारच, त्यामुळे मग मजा यायची. आता ती मजा जाऊन चांगलीच मजा झाली.
इंटरनॅशनलपर्यंत जाऊन पोहोचलेत. पण एक सुरुवात असते ना, म्हणजे एक आई-वडील जे असतात ना मुलांना रीलसाठी, आत्ता रील खूप चांगल्या लेवलला आली आहे, प्लॅटफॉर्मला आली आहे, पण तेव्हा रीलकडे, इंस्टाग्रामकडे एक चांगल्या नजरेने पाहिलं जात नव्हतं.
हो, हो. नाही, नाही.
अशा वेळी तुम्ही त्याच्या पाठीशी उभे राहिलात?
नाही, म्हणजे त्याला ॲक्टिंगच करायची होती. त्यांनी BMM केलेलं मास मीडियामध्ये आणि तो म्हणाला मला ॲक्टरच व्हायचं आहे. आणि त्यांनी कॉलेजला जायच्या आधीच तो म्हणालेला की मला आर्ट्स सायन्स म्हणजे सायन्स कॉमर्स नाही घ्यायचं आहे, मला डॉक्टर इंजिनियर व्हायचंच नाही. मग मग कुठचं, मग आर्ट्स. मग आर्ट्स घेऊन त्यांनी BMM केलं आणि जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं तेव्हा तो मग म्हणा वेळच होता, मग काय करायचं, तर मग व्हिडिओ बनवायचं. मग तो म्हणाला तुम्ही कराल का? मी म्हणालो ठीक आहे मी करेन. मग त्याला मदत म्हणून मी सुरुवात केली.
सपोर्ट म्हणूनच त्यांचं असं काय त्यांचं हे नव्हतं की मला झळकायचं आहे, मला पुढे यायचं आहे, कारण त्यांनाही ह्यातलं काहीच माहीत नव्हतं.
पण इंस्टाग्रामवर मी बऱ्यापैकी व्हिडिओ टाकायचो.
आता हां, बाबा टाकायचे, पण म्हणजे त्यांचं असं हे नव्हतं की मला ह्याच्या व्हिडिओमध्ये झळकायचं.
<chuckles>
त्यांचं असं होतं की मला फक्त ह्याला मदत करायची आहे, ह्याला जशी लागेल तशी मी मदत करत जाणार.
हां,
पण मग मलाही तिथे दिसलं की त्यांच्यात कसं कुठल्या लेवलचं पोटेन्शियल आहे. आणि
म्हणजे आम्हाला पण दिसलं ह्याच्यामध्ये कोणत्या लेवलचं पोटेन्शियल आहे, म्हणून आम्ही ठरवलं त्याला मदत. आणि त्याचा आवाज पण छान आहे, तो गाणं पण छान म्हणतो, नुसते ॲक्टिंग नाही तर गाणं पण छान म्हणतो. म्हणजे त्याच्यात आहे. आता बघूया आणि पुढे पुढे त्याच्यातले आणि कोणते गुण बाहेर येतात. <laughs>
पण म्हणजे हे गुण एकत्र म्हणजे एक मिक्स झालेत म्हणून ते इतकं लोक प्रेम करतायत.
हां, आणि लोकांना पण आवडतंय, म्हणजे आम्ही जे काय बनवतोय लोकांना आवडतं, त्यामुळे आम्हाला आणि प्रोत्साहन मिळतं ना.
हो.
जर आपण करतोय ते लोकांना आवडत असेल तर मग आपण आणि चांगल्या तऱ्हेने काय करू शकतो ते बघतो ना. आणि आता त्याच्यात हा म्युझिक व्हिडिओ आला म्हणजे आता तो बघितल्यावर त्यांना पण आणि वाटेल, म्हणजे ह्यांच्यामध्ये आणि म्हणजे आणि पुढे बघायला ह्यांना ह्यांच्याकडनं काहीतरी चांगलं मिळेल आणि म्हणजे सिरियलमध्ये पिक्चरमध्ये येऊ शकतील.
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
पण एक बोलतो ना आपण की जेव्हा आई वडिलांना रील घेऊन रील्समध्ये घ्यायचं वगैरे, तेव्हा लोकं काही असे टॉन्ट वगैरे आले आणि मग आता तीच लोकं कौतुक करतायत, असे काही अनुभव आले?
टॉन्ट म्हणजे होतं की म्हणजे बाबांना त्यांचे काही नातेवाईक किंवा फ्रेंड्स म्हणत होते की अरे तू एक काय करतो, म्हणजे माझ्या रीलमध्ये ते काम करायचे ते तर होतंच, पण ते स्वतः पण त्यांच्या पण अकाउंटवरून ते जे काही रील्स टाकतात, व्हिडिओज टाकतात, त्यावरनं बोलायचे लोक, अरे तू काय करतोय, काय करतोय, काय करतोय. पण ते कसं की ते बंद दरवाजा मागून ते बोलतात ना त्या गोष्टी, त्यांना माहीत नाही की घराबाहेर पडल्यानंतर बाबांना एकाच रस्त्यावर 10 लोकं ओळखतात, ओळख दाखवतात बाबांना, हे त्यांना तेव्हा कळत नव्हतं. आत्ता जेव्हा त्यांनी समोरून बघितलं, म्हणजे बाबा गावी पण गेले मागच्या वर्षी, तेव्हा तिथे पण गणपतीसोबत बाप्पासोबत ते पण गाजले हे म्हणता येईल. आणि तेव्हा तिथे लोकांना कळलं, अरे काय एवढं क्रेज कसं काय ह्याचं मनीषचं. तेव्हा जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांना वाटलं की कदाचित आपण चुकत आहोत. आईच्या बाबतीत सुद्धा तेच, की आईला आधी हे होत होतं की अरे मी कसं करणार एवढं वगैरे, पण मग आईने जेव्हा माझ्या रीलमध्ये पदार्पण केलं असं म्हणू, त्याच्या आधी ती फक्त मी थोडीशीच दिसणार, मी फक्त आवाजच देणार, तू रिटेक घेतोस खूप असं म्हणाली.
हाऊसवाईफ.
तिचं असं होतं की तुझ्या बाबांनाच रिस्पॉन्स येतो, मला नाही येणार रे तेवढा, मला नाही जमत, असं तिचं होतं. पण जेव्हा ती रीलमध्ये आली आणि तिने नंतर ते त्या रीलचे कमेंट्स वाचले, ती रील फुटली, तिने कमेंट्स वाचले की अरे काकू आल्या, काकू आल्या, काकू पाहिजेत, पुढच्या नेक्स्ट रीलपासून काकू पण पाहिजेत, हे तिला माहिती आहे, तिने बघितलं आणि आणि ती इतकी खुश झाली, ती मला येऊन सांगत होती की अरे तेजस हे बघ काय कमेंट करतायत सगळे, ते काकू पाहिजे काकू पाहिजे बोलतायत. तर त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट घरातल्यांवर आणि नातेवाईकांवर सुद्धा, त्यामुळे मग नातेवाईकांना सुद्धा त्यातलं एका अर्थी महत्त्व समजलं असं म्हणता येईल.
काका, तुम्हाला काही सांगायचं आहे? तुम्हालाही अनुभव आले असतील काही?
कोणते?
हेच.
म्हणजे नेगेटिव्हली कोण आधी बोलतंय वगैरे.
नाही, ते निगेटिव्ह ते दरवेळेला येतच असतात, कारण ते माझं वय बघतात आणि मी
हो.
वयामुळे ते जज.
म्हणजे तरुण रील मी काय बनवलं ते बघत नाही. मी हा म्हातारा असं काय वागतो, हा का असं नाचतो वगैरे. पण मी वयाकडे लक्ष देत नाही. मला जे आवडतं ते मी करतो. आणि बऱ्याच जणांना म्हणजे 100पैकी 90 लोकांना आवडतं, 10 लोकांना आवडत नाही. तर मी त्या 10 लोकांकडे का लक्ष देऊ, 90 लोकांकडे लक्ष देऊ. म्हणून माझे आज 50K followers आहेत. नाहीतर आणि त्याच्यापेक्षा जास्ती लोक मला ओळखतात. कारण महाराष्ट्रात मी कुठेही गेलो तर यंग जनरेशन मला ओळखतेच आणि कॉलेज स्टुडंट मला ओळखतात. आणि हे मी रोज अनुभवतो बाहेर पडल्यावर, मी भाजी आणायला वगैरे जातो तेव्हा. त्यामुळे मला काय त्याचं एवढं हे वाटत नाही. म्हणजे निंदकाचं <laughs> घर असावे शेजारी आहेत म्हणतात त्याप्रमाणे आहे. मग मी एन्जॉय करतोय माझं लाईफ. मी व्हिडिओ बनवतो. आधी ह्याला पण आवडायचे नाहीत, पण आता त्यांना पण
मला आवडायचे नाही म्हणजे असं होतं की मला माहिती आहेत ना माझ्या बाबांचं काम कुठल्या लेवलला चालतं, त्यामुळे ते मजा म्हणून ते करतात.
हां हां.
पण मग असं होतं की यार बाबा तुमची लेवल अशी आहे, मग तुमची ती इमेज तशी असली पाहिजे. पण मग मला पण स्वतःची चूक कळली की मीच त्यांना असं बांधून ठेवायला बघितलं तर मग कायच उपयोग आहे ना, मी त्यांच्यासोबत कायच रील करतोय का, म्हणजे आम्ही हे काम करतोय एकत्र. आई बाबा आणि मुलगा म्हणून आम्ही आहोत, पण त्यात पण एक मैत्री आहे, त्यात पण एक अंडरस्टँडिंग आली पाहिजे. ती हळूहळू मग मला ते समजलं. म्हणून म्हटलं की मी ह्यात त्यांना कुठे अडचण आणणार नाही, त्यांना जसं हवं आहे तसं त्यांनी करावं, त्यांनी व्हिडिओज बनवावे, त्यांनी एन्जॉय करावं.
तर त्याचे मित्र पण आकाश वगैरे सगळे माझ्याबरोबर काम करतात. आमचे पण व्हिडिओ चांगले चालतात. त्यामुळे आता सगळ्यांनाच आवडतं माझं काम. मी पण आणि चांगल्या ह्याने करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आता हा म्युझिक व्हिडिओ ही मोठी संधी होती माझ्यासाठी.
हो.
तेव्हा आम्ही पूर्ण 100% द्यायचा प्रयत्न केला. आता कळेलच ते बघितल्यावर.
पण हजारो लोकं रील बनवतात, पण त्यातले काय म्हणू आपण 50% लोकं हे व्हायरल होतात, कारण कंटेंट खूप महत्त्वाचा असतो.
हां, तो कंटेंटचं टॅलेंट ह्याच्याकडे आहे आणि करून घ्यायचं पण टॅलेंट ह्याच्याकडेच आहे. आम्ही फक्त करतो, बाकी सगळं इकडे. म्हणजे मला हिरो बनवण्याच्या मागे हा हिरो आहे, पण म्हणजे तो माझ्यासाठी करतोय हेच माझ्यासाठी म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे.
वाह! वाह!
म्हणजे बाप मुलासाठी करतोच, पण मुलगा पण बापासाठी करतो ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्या आईला पण त्याचा अभिमान वाटतो.
डायरेक्टर तोच आहे, लिहिणारा पण तोच आणि तो सगळं आमच्याकडनं करून घेतो.
हां.
आणि खूप अभिमान आहे मला त्याचा. <chuckles>
आधी हिला पण आवडायचं नाही, पण आता तिला पण कळलं आहे त्याची किंमत. म्हणजे आम्ही नुसते रील्स बनवतो म्हणजे काय 15-20 सेकंदाचे बनवतो, पण आज
पण त्यात
त्याच्यामागे
किती लोक.
पण कसं होतं, आईला ना भीती वाटत होती माझ्यासाठी खूप आईला, की अरे आत्ताच्या ह्या जगात तू मागे नाही पडला पाहिजेस कुठे पण. आणि मग तिला तेच दिसायचं की आम्ही 10-15 सेकंदाची आम्ही रील बनवतो आणि मी एकटा नाही, बाबा पण बनवतो. मग ती वैतागायची, तुम्ही दोघं हे काय करताय?
तिला
आणि
घरातले दोन मुख्य माणूस.
कळायचंच नाही.
हां, आणि आम्ही रील करायला घेतली ना, मग आम्ही हिचं जेवण थांबवायचो. मग आमच्या घरी 2-2, 3-3 वाजता जेवण बंद.
हा, आवाज नाही आला पाहिजे.
मग ती अजून वैतागायची की तुम्ही हे काय करताय? कारण तोपर्यंत त्या गोष्टीचे रिटर्न येतच नव्हते ना, प्रॉफिट येत नव्हता तेव्हा. मग आता यायला लागलं तेव्हा ऑब्व्हियसली तेव्हाच आईला कळणार आहे. गरजेचं नाही आहे की तेव्हा त्याच्या आधीपासून तिला कळेलच, पण मग तेव्हा तिला कळायला लागलं की अच्छा हे असं आहे. मग तेव्हापासून ती सपोर्ट करायला लागली वगैरे, तिला समजायला लागली. आता ती I think तिला भीती नाही आहे आता कुठेच, माझी काळजी तशी भीती नाही नसेल, चिंता.
नाही, नाही, नाही. आता नाहीये. <chuckles> आता अजिबात.
पण हे समाधान आई-वडिलांच्या चेहऱ्यावर तुझ्यामुळे कसं वाटतं तुला?
हा,
ब्लेस्ड वाटत असेल.
म्हणजे भारीच वाटतं, म्हणजे थोडा स्ट्रेस कमी झाल्यासारखा वाटतो, की जे आधीपर्यंत वाटत होतं की यार आता आपण बोलतात ना की 24-25व्या वयापर्यंत पोचलो आणि आपण काहीच अजून केलं नाही आहे. स्वतःसाठी तर ठीक आहे, ते तर आपण करतच राहतो काही ना काहीतरी, पण आईबाबांसाठी, फॅमिलीसाठी प्रोव्हाइड करण्यासाठी ते कधी करणार, कधी करणार. आणि आता जेव्हा ती वेळ आली तेव्हा मग वाटतं की वेळ कधी चुकीची, बरोबर किंवा उशिरा वगैरे असं काही नसतं. वेळ ही वेळ आहे, आपण आपली ती वेळ कशी वापरतो त्यावरच आहे बस.
तो घराचा अर्धा भार जवळजवळ त्यांनी उचललेला आहे आणि पुढे तो पूर्ण उचलेल याची आम्हाला खात्री आहे.
हो, उचलेल उचलेल.
आणि आम्हाला पूर्ण जगाची सफर पण करवते, <chuckles>
हो हो,
<chuckles> वाह!
कारण आम्ही करण वगैरे ह्यांना बघतो ना, ते वडिलांना घेऊन जातात, तसंच हा पण आम्हाला घेऊन जाईल
हो, हो.
नक्की
याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि आज तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत, खूप आनंदात आहोत आणि आम्हाला हा क्षण एन्जॉय करायचा आहे.
नक्कीच. म्हणजे काय म्हणू आपण की इंस्टाग्राम, सोशल मीडिया खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्याचा खूप चांगला वापर करणं हे या कुटुंबाकडे बघून मला तरी कळतंय.
होय, बरोबर बरोबर. कसं करायचं? हां, बरोबर बरोबर बरोबर.
नक्कीच. तर असेच गाणं एक नवीन अनुभव आहे तुमच्यासाठी.
हो हो, नक्की
आणखीन नवीन-नवीन गाणी घेऊन या, प्रोजेक्ट्स घेऊन या, आपण गप्पा मारू.
नक्की नक्की नक्की.
नक्की. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Thank.